नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता जी गोष्ट घडायला पाहिजे नव्हती तीच घडली बरं का. म्हणजे असं झालं आहे, आता ही खोटी तन्वी आणि खोटी मैनावती म्हणजे या सख्या मायलेकीना या एकत्र झाल्या आहेत. तर त्या कसा चला जाणून घेऊया. ते तर सायलीला आता मैनावतीच्या घराची चावी सापडली असते. तर सायली विचार करते, आपण तिथे जाऊन ना नक्की काही पुरावा आपल्याला सापडतोय का तो गायब बघायला पाहिजे, असं ठरवून आता सायली तिकडे निघते. पण ती अर्जुनलासुद्धा हे सर्व सांगते की मी मैनावती त्यांच्या घरी चालले आहे, मला त्यांच्या घरची चावी सापडली आहे. तर हे सर्वजण तन्वी ऐकत असते. तन्वी म्हणते, बाबा मी आज सायलीचा पाठलाग केला पाहिजे, ह्या सायलीला जर वेगळा काही पुरावा सापडला तर माझं खोटं बाहेर येणार. तिकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आपण दोघं मिळून जाऊया त्या घरी आणि काही मिळतंय का बघूया. तिकडे आता लगेच तन्वी ना मैनावतीला गाठते आणि मैनावतीला म्हणते, मला तुझं सत्य पूर्ण माहिती आहे, आज जर तू माझी साथ दिली नाही ना तर तूही रस्त्यावर येशील आणि मीही. तर मैनावती म्हणते, ते कसं? तर ती म्हणते, तुला काय करायचं त्याच्याशी, तुला फक्त माझ्याबरोबर यायचं आहे, कारण सायलीला तुझ्या घराची चावी सापडली आहे आणि सायली तुझ्या घरी गेली आहे आणि तू खोटी तिची आई आहे हे मला माहिती आहे. आता मैनावती तर मम करते. तर तन्वी म्हणते, एक काम करा, मी जसं सांग ना तसंच करा, नाही तर मी घरच्यांना सर्वांना सांगेल का तुम्ही कोण आहात म्हणून. मैनावती म्हणते, प्लीज कोणाला काही सांगू नको, मी तुला जसं जसं सांगन तसंच करेन. मग मैनावती आणि आता तन्वी ही त्या घराकडे निघाल्या असतात. तर अर्जुन आणि सायली पहिलं त्या घरी पोचतात, ते सर्व शोधाशोध करतात, पण आता तिथं सायली आणि अर्जुनला मनासारखा एकही पुरावा तिथे मिळत नाही. तर अर्जुन आता सायलीकडे बघतो आणि अर्जुन विचार करतो की बाबा हिला तर हिच्या लहानपणच्या गोष्टी आठवल्यावरती त्रास होतोय, मग आता तर आपण हिच्या घरी आलोय तरी हिला काहीच का होत नाही आहे. तर लगेच आता अर्जुन म्हणतो, सायली मी तुला एक विचारू का, हे तुझं बालपणचं घर आहे आणि या घरात आलोय तरी तुला कसला त्रास होत नाही आहे, तुला अशा वेगळ्या काही फिलिंग येत नाही आहेत असं का? तर लगेच सायली म्हणते, हे बघा अर्जुन सर, मला असं वाटतसुद्धा नाही का ह्या घरात मी पहिले कधी आलेले किंवा ह्या घरी मी राहिलेले आहे म्हणून. मला असं वाटत नाही की माझं बालपण ह्या घरात गेलेलं असं. तर तेवढ्यात आता लगेच सायलीला एक नंबर सापडतो, एक डायरी असते, त्यात बंटी नावाने एक नंबर टाईप केलेला असतो. तर ती म्हणते, अर्जुन सर मला ही डायरी सापडली. अर्जुन आणि साक्षी ती डायरी हातात घेतात. तेवढ्यात त्यांना बाहेरून गाडीचा आवाज येत होता. खिडकीतून डोकून बघतात तर तन्वी आणि मैनावती तेथे आलेले असतात. तर अर्जुन आणि सायली म्हणते, हे येथे कसे? असं म्हणतात अर्जुन आणि सायली दोघंही मागच्या दरवाजाने घराबाहेर पडतात.